आपण गृहिणींना दररोज नेहमीचा एकच प्रश्न असतो की आज कोणती भाजी बनवायची, किंवा आपल्या घरामध्ये आपल्याला कोणाला डब्बा द्यायचा असेल, ऑफिसचा डब्बा असेल, शाळेचा डब्बा असेल, तर नेहमीचा प्रश्न असतो की डब्यासाठी भाजी कोणती बनवायची. याच प्रश्नाचं उत्तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. saha divsansathi saha नवनवीन भाज्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर रोज एक मेनू ठरवा आणि त्याप्रमाणे रोज सकाळी उठलं की पटकन ती भाजी बनवा आणि डब्याला द्या. इतकं सोपं आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि मी खूप सोप्या पद्धतीने या भाज्यांच्या रेसिपी सांगितलेल्या आहेत, कारण डब्बा बनवताना आपल्याकडे खूप जास्त वेळ नसतो, त्यामुळे पटकन होणाऱ्या भाज्याच आपण निवडतो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला ह्या सगळ्या भाज्यांच्या रेसिपी नक्कीच आवडतील. चला तर सुरुवात करूया.
तर इथे मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत. याचे काटे काढून घेऊन आपल्याला मधून चिरून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही वांगी सगळी चिरून घ्यायची आहेत आणि त्यानंतर पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. पाण्यात टाकल्यामुळे आपली वांगी काळे पडत नाहीत. आता मसाला बनवूया. त्यासाठी मी ते दोन चमचे शेंगदाण्याचं पीठ घेतलेलं आहे. शेंगदाणे भाजून ते मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये जी आपली खास टीप होती ती ही आहे की यामध्ये आपण एक चमचा बेसन पीठ घालणार आहोत. आता यामध्ये मसाले घालूया. त्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया, वाटलेला लसूण घालून घेऊया, एक चमचा आपण sabji मसाला घालून घेऊया, त्यामुळे आपल्या भाजीची चव अजून जास्त वाढते. आता यामध्ये पाव चमचा हळद घालते, एक चमचा यामध्ये आपण लाल तिखट वापरणार आहोत आणि एक चमचा काळा मसाला वापरणार आहोत. याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये मी अर्धा चमचा कारळाचं पीठ घालते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्ही घातलात तर याची चव खूप जास्त वाढते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण एक चमचा तेल घालणार आहोत आणि हा मस-, मसाला आपण खालती छान असा मिक्स करून घेणार आहोत. मसाला मिक्स करत असताना पाण्याचा वापर करू नका, शक्यतो तेलाचाच वापर करा. आता हा मसाला आपण आपल्या वांग्यांमध्ये भरून घेऊया. छान असा ठाचून मसाला भरून घ्यायचा आहे. तर मसाला वांगी बनवत असताना आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने ही वांगी बनवतो, पण या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. यात जो आपण मसाला वापरलेला आहे तो आपल्या घरी सहजपणे अवेलेबल असतोच. जर तुम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही भरल्या मसाल्याची वांग्याची भाजी जर बनवत असाल तर तुम्ही इथे एक टीप नक्की वापरा. जे आपण यामध्ये बेसन पीठ घातलेलं आहे ते हलकंसं भाजून घ्या. त्यामुळे काय होईल की आपल्याला वांगे खूप जास्त भाजावे लागणार नाहीत आणि जी आपली जी ग्रेव्ही आहे ना, वांग्याचा जो मसाला आहे नंतर बनल्यानंतर तो एकदम थिक असा छान होईल. आता आपण फोडणी घालून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेते, अर्धा चमचा मोहरी घालते, अर्धा चमचा जिरे घालून घेते.
आता यामध्ये आपण एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया, थोडासा कढीपत्ता घालून घेऊया आणि कांदा थोडासा परतवून घेऊया. कांदा थोडासा परतला की यामध्ये आपण जे मसाला वांगी भरून घेतलेली होती ते घालून घेऊया. आता वांगे पण आपल्याला तेलामध्ये थोडेसे परतवून घ्यायचे असते, त्यामुळे कांदा खूप जास्त भाजत बसू नका, तो या म वांग्यांसोबत पण परत भाजला जातो. तर वांगे आपल्याला तेलामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता जो आपला वांग्यामध्ये मसाला भरून जो बाकी शिल्लक राहतो तो पण यामध्ये घालायचा आहे आणि फोडणीमध्ये तो पण थोडासा परतवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तेलामध्ये वांगे परतवल्यामुळे आपले वांगे पटकन शिजतात. आता वांगे परतवून झाले की यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपल्या वांग्याच्या भाजीला तरी छान येते. तर वांगे शिजण्यापुरतेच आपल्याला पाणी घालायचं आहे. गॅसच्या एकदम स्लो फ्लेमवरती ही वांग्याची भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. छान अशी वरती ताट ठेवून ती मंद आचेवर शिजू द्या. तर एक दहा मिनिटांनंतर आपली वांग्याची भाजी तयार होती. वांगे छान शिजले गेलेले आहेत. यातील ग्रेव्ही खूप जास्त घट्ट होऊ देऊ नका, कारण थंड झाल्यानंतर ती खूप जास्त घट्ट होते. तर इथे आपली वांग्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे.
चला आपली भाजी नंबर दोन बनवूया, ज्यामध्ये आपण बनवतोय मसाला भेंडी.
तर इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. त्यानंतर असे उभे याचे काप करून घेतलेले आहे. तुम्ही हवे तसे याचे काप करून घेऊ शकता. तर इथे कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालते. त्यानंतर एक चमचा ठेचून घेतलेला लसूण घालून घेते. त्यानंतर यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून घेते. आता यामध्ये आपण जी भेंडीचे काप करून घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत आणि ही भेंडी तेलामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. भाजी तुम्ही जेवढी जास्त वेळ तेलामध्ये छान अशी परतवून घ्याल तेवढीच तुमची भाजी लवकर शिजली जाते आणि त्याची टेस्टसुद्धा खूप जास्त वाढते. भेंडी छान तेलामध्ये परतवून झालेली आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. इथे मी पाव चमचा हळद घालून घेते, अर्धा चमचा धनेपूड घालून घेते, अर्धा चमचा मी यामध्ये sabji मसाला घालून घेणार आहे. त्यामुळे आपल्या भाजींची चव खूप जास्त वाढते. आता यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घालते. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी दोन चमचे शेंगदाण्याचं पीठ घालून घेते.
आता यामध्ये आपण दोन चमचे भाजून घेतलेलं बेसन पीठ घालून घेऊया. थोडंसं बेसन पीठ हलक्या रंगावरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये त्यानंतर आपल्याला हे भाजीमध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. भेंडी तेलामध्ये आपण भाजल्यामुळे ती खूप लवकर शिजली जाते. आता हे सगळे मसाले छान असे भेंडीला लागतात आणि छान मसालेदार भेंडी इथे तयार होते. इथे आपल्याला पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही. तुम्हाला हवंच असेल तर थोडासा लिंबाचा रस तुम्ही इथे पिळू शकता. सगळा मसाला छान असा आपल्या भेंडीला कोट झालेला आहे. आता एक पाच मिनिटासाठी यावरती ताट ठेवून आपल्याला भेंडी शिजवून घ्यायची आहे. तर पाच मिनिटांमध्ये आपली भेंडी पटकन शिजून होते, कारण आपण कवळ्या भेंड्या वापरलेल्या आहेत, त्या खूप लवकर शिजतात. तर तुम्ही इथे पाहू शकता पाच मिनिटांनंतर मी ताट काढून घेतलेलं आहे आणि आपली भेंडी शिजून तयार आहे. मस्त अशी मसालेदार भेंडी बनवून तयार आहे. तर ही भाजी तुम्ही डब्याला देऊ शकता. चपाती आणि भाजी मस्त अशी लागते. यावरती मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. तर आपली भाजी नंबर तीन बनवूया. मस्त अशी गावरान पद्धतीची मसाला गवारीची शेंग बनवूया.
तर इथे मी पाव किलो गवार घेतलेली आहे. मस्त अशी धुवून पुसून ती निवडून घेतलेली आहे. छान अशी कवळी गवार आहे. इथे कढाईमध्ये मी दोन चमचे तेल घातले, अर्धा चमचा मोहरी घालून घेते. आता यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घालून घेते. त्यानंतर आपण जी गवार धुवून घेतली होती ती घालून घ्यायची आहे. आणि नेहमी मी तुम्हाला सांगत असते की तेलामध्ये भाज्या छान अशा परतवून घ्यायच्या, तर गवार पण आपल्याला छान अशी तेलामध्येच परतवून घ्यायची. खूप जण ही गवारीची शेंग अगोदर उकडून घेतात, तसं न करता अशाच पद्धतीने तुम्ही गवारीची शेंग केली तर त्याची चव छान वाढते. तर इथे मी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, त्यामध्ये मिरची आणि लसूण घालून तो वाटून घेतलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मिरचीचा ठेचा हा कच्चाच होता, त्यामुळे गवारीच्या या शेंगांमध्ये आपण तो छान असा परतवून घेणार आहोत. त्यानंतर आपण मसाले घालूया. यामध्ये पाव चमचा हळद घालून घेते, पाव चमचा मी sabji मसाला घालून घेते. आता यामध्ये मी एक चमचा कारळाचं कूट घालणार आहे. गवारीची शेंग ही कारळाच्या कुटामुळे खूप छान होते. आता यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं पीठ घालते. शेंगदाणे भाजून ती मिक्सरला मी बारीक करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि छान असं हे परत परतवून घेणार आहोत.
तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं लाल तिखट घालू शकता किंवा मग काळा मसाला सुद्धा घालू शकता. त्यामुळे सुद्धा ही गवारीची शेंग खूप जास्त चविष्ट होते. तर छान अशी गवारीची शेंग ही परतवून झालेली आहे. आता यामध्ये मी अगदी गवारीची शेंग शिजेल एवढंच पाणी घालते, कारण ही भाजी आपण डब्याला देतोय त्यामुळे आपण यामध्ये खूप जास्त पाणी घालत नाहीये. तुम्हाला जर घरीच बनवत असाल थोडा पाण्याचा जास्त वापर केला तरी सुद्धा चालेल. तर गॅसच्या स्लो फ्लेमवरती ही भाजी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. मी माझ्या प्रत्येक भाज्यांमध्ये तेलाचा वापर कमी करते, त्यामुळे तुम्ही तुम्हाला इथे तेल कमीच दिसत असेल तर रोजच्या भाज्यांमध्ये तेलाचा वापर आपला कमीच असला पाहिजे. तर भाजी आपली शिजवून तयार आहे. यामध्ये आता थोडीशी वरतून मी कोथिंबीर घालून घेते आणि आपली भाजी मिक्स करून घ्या आणि ही भाजी आपली खाण्यासाठी तयार आहे. तर नेक्स्ट भाजी मी बनवते मस्त अशी बेसन घालून केलेली शिमला मिरची. तर एका पॅनमध्ये मी तीन चमचे बेसन पीठ हलक्या रंगावरती भाजून घेणार आहे. त्यामुळे बेसन पिठाचा कच्चापणा जातो आणि आपल्या भाजीला छान चव येते. तुम्ही इथे पाहू शकता बेसन पिठाचा हलकासा रंग बदललेला आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया आणि त्याच पॅनमध्ये मी चार चमचे तेल घालते. या भाजीला आपल्याला थोडंसं जास्त तेल वापरायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालून घेते. त्यानंतर यामध्ये मी थोडासा ठेचून घेतलेला लसूण घालून घेणार आहे. थोडासा कढीपत्ता घालून घेते आणि इथे मी पाव किलो शिमला मिरची स्वच्छ धुवून पुसून ती अशी बारीक कापून घेतलेली आहे, ती आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायची आहे. तर ही मिरची आपल्याला छान अशी तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. मिरची छान परतली की यामध्ये मी पाव चमचा हळद घालून घेते. आता यामध्ये मी एक चमचा लाल तिखट घालून घेते. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. यामध्ये मी पाव चमचा धनेपूड घालून घेते आणि अगदी पाव चमचा एव्हरेस्ट sabji मसाला घालून घेते. मी माझ्या प्रत्येक भाज्यांमध्ये हा मसाला वापरते. आता हे मसाले पण आपल्याला छान असे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. असे परतल्यामुळे मसाल्यांचा सुवास खूप छान येतो. आता मसाले छान परतले की यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि जे आपण बेसन पीठ भाजून ठेवलं होतं ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे. तुम्ही एकदम शेवटी कोथिंबीर घातली तरी सुद्धा चालेल.
हा मसाला छान असा शिमला मिरचीला लागला की त्यानंतर आपल्याला यामध्ये अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. खूप जास्त पाणी यामध्ये घालू नका. तुम्ही इथे पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला या भाजीमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि अगदी पाच ते सात मिनिटांसाठी याची वाफ काढून घ्यायची आहे. त्यासाठी यावरती मी झाकण ठेवते आणि सात मिनिट ही भाजी छान अशी शिजवून घेते. तर भाजी आपली शिजून झालेली आहे. तर गॅस मी बंद करते आणि ही भाजी आपली सर्व करण्यासाठी तयार आहे. ही शिमला मिरची चवीला तर खूप छान लागतेच, त्यासोबत अशा पद्धतीने तुम्ही झटपट शिमला मिरची बनवून डब्याला सुद्धा पटकन देऊ शकता. तर पुढची भाजी आहे आपली आचारी आलू किंवा मसालेदार आलू. ही भाजी चवीला इतकी मस्त होते ना आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीने मी ही भाजी केलेली आहे. चला तर सुरुवात करूया. तर या भाजीसाठी आपण एक मसाला बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, मी अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, एक चमचा बडीसोप घेतलेली आहे, एक चमचा धने घेतलेले आहेत आणि तीन चार सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे मसाले आपल्याला छान असे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये मसाले घालून घेते आणि गॅसच्या एकदम स्लो फ्लेमवरती ही ड्राय रोस्ट करून घेते. ही आपल्याला खूप जास्त भाजून घ्यायची नाहीत. भाजले की छान असा याचा सुवास येतो. हे थोडेसे थंड झाले की आपण याला वाटून घेणार आहोत. तुम्ही हवं तर मिक्सरवरती सुद्धा वाटू शकता. इथे मी खलबत्त्याचा वापर करत आहे. यामध्ये मी हे वाटून घेते. हा मसाला आपल्याला खूप जास्त बारीक असा वाटायचा नाही. तुम्ही इथे पाहू शकता अशाच पद्धतीने हा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. हा मसाला तुम्ही स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता आणि कोणत्याही भाजीमध्ये वापरू शकता. आता इथे मी सात आठ बटाटे उकडून घेतलेले आहेत. थंड झाल्यानंतर त्याची मी साल काढून घेतलेले आहेत आणि हे बटाटे आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या याच्या फोडी करून घेऊ शकता. तर मी इथे या पद्धतीने या बटाट्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण भाजी बनवूया. त्यासाठी पॅनमध्ये मी चार चमचे तेल घालून घेतलेलं आहे. या भाजीसाठी आपल्याला थोडंसं जास्तीचं तेल वापरायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घालते, पाव चमचा हिंग घालून घेते, थोडासा कढीपत्ता घालून घेते, दोन तीन हिरव्या मिरच्यांचे मी काप करून घेतलेले आहेत ते घालून घेते, एक कांदा मी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे तो तेलामध्ये घालून घेते आणि हे सगळं आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. कांदा छान गुलाबी रंगावरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा छान भाजला गेला की यामध्ये आपण बाकी मसाले घालूया. यामध्ये पाव चमचा हळद घालते, एक चमचा लाल तिखट घालते. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
आता हे मसाले तेलामध्ये छान असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जे आलूचे काप करून घेतले होते ते घालून घेऊया आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि हे छान असे तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जेवढे तुम्ही हे उकडलेले आलू तेलामध्ये छान असे भाजून घेताल तेवढे आपल्या भाजीची चव छान लागते. आता आलू छान भाजले की यामध्ये जो आपण मसाला बनवून घेतलेला होता तो सगळा यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्येच मी थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालून घेते आणि पाव चमचा यामध्ये मी चाट मसाला घालते, त्यामुळे आपल्या भाजीची चव खूप जास्त वाढते. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर तुम्ही इथे एक चमचा लिंबाचा रस वापरला तरी सुद्धा चालेल. आता हे मिक्स केल्यानंतर यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालणार आहे. पाणी यासाठी की यामध्ये जो मसाला आहे तो आपल्या भाजीमध्ये छान असा मुरला गेला पाहिजे. पाणी घातल्यानंतर पाच मिनिट झाकण ठेवून याची आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनिटानंतर याची मस्त अशी वाफ निघालेली आहे आणि आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. भाजी मस्त मिक्स करून घ्या आणि सर्व करा. ही मसालेदार आलूची भाजी तुम्ही जर डब्याला दिली तर जो खाईल तो तुमची स्तुती नक्कीच करेल. एखाद्या जर तुम्ही व्हेज थाळी बनवत असाल तर हा मेनू तुम्ही नक्कीच तुमच्या थाळीमध्ये ठेवू शकता. ही भाजी सगळ्यांनाच आवडणारी आहे आणि हा जो मसाला आहे तुम्ही स्टोअर करा आणि वेगवेगळ्या भाज्यांमध्ये वापरा, त्याची चव सुद्धा खूप जास्त वाढेल. रोजच्या भाज्यांपेक्षा काहीतरी वेगळ्या प्रकारची ही भाजी आहे. तर कोणतीही भाजी घरी उपलब्ध नसेल तर डाळीची भाजी तर नक्कीच झाली पाहिजे. तर आता नेक्स्ट भाजी आपण बघूया, मसूर डाळ कांदा.
इथे मी अर्धा कप मसुराची डाळ घेतलेली आहे. इथे मी तुम्हाला एक टीप अशी देते की मसुराची डाळ बाजारातून आणत असताना अशाच पद्धतीने एकदम बारीक बघून आणा, कारण या डाळीला खूप जास्त चव असते. आता ही डाळ आपण एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून एक पाच मिनिटासाठी भिजत ठेवणार आहोत. डाळ भिजत आहे तोपर्यंत आपण फोडणी घालूया. इथे मी पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला थोडासा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे, हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता यामध्ये मी एक मोठा चिरलेला कांदा घालून घेते. इथे तुम्ही कांद्याचा वापर थोडासा जास्त केला तरी सुद्धा चालेल. कांदा थोडासा परतला की यामध्ये पाव चमचा हळद घालते, त्यानंतर एक चमचा लाल तिखट घालते. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. इथे मी दोन चमचे शेंगदाण्याचं पीठ घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. पाव चमचा यामध्ये मी sabji मसाला घालून घेतलेला आहे, हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. हा मसाला सगळा आपल्याला तेलामध्ये छान असा परतवून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या भाजीला अजूनच जास्त चव येते.
हा सगळा मसाला छान असा परतला गेला की आपण जी डाळ भिजत ठेवली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे आणि डाळ सुद्धा आपल्याला छान अशी तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. डाळ छान परतली की यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. खूप जास्त पाण्याचा वापर करू नका. पाच ते सात मिनिटात अगदी झटपट ही डाळ शिजून होते आणि ही आपल्या डब्यासाठी भाजी बनवून तयार होते. तर अशा पद्धतीच्या मसूर डाळीच्या भाजीला आम्ही मसुराची चटणी सुद्धा असं म्हणतो. तर लहानपणी आम्ही ही अशा पद्धतीची चटणी आमच्या डब्याला घेऊन जायचो आणि खूप आवडीने खायचो. तुम्ही पण अशा पद्धतीची मसूर डाळ कांदा नक्की बनवा आणि कसा झाला होता ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका.